लेखणी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. लेखणी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. लेखणी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. त्याच वेळी तू असशील तेथे, त्याच वेळी तू, त्याच वेळी तू, त्याच वेळी तू असशील तेथे, बाळा पाजन दे. कुंद लेखणी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. कुंद लेखणी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. कुंद लेखणी स्वैर झोकितो.
अरे तो वासूनचा हा येवची खोटी. हे वाज घ्या, हे वाज घ्या, आरडून माणूस सुरुवात केली. अरे काय बरा माझ्या आवशी बापाची माझा नाव ठेवला वासुदेव. अरे माझ्या देव जरी नसलो तरी वासुदेव ना तुमका काय झाला रे? मला जाऊ दे. पण असा कसा जमीन हलाक कशी लागली? जमीन हलता काय मी हलतोय? डॉक्टर समजाता नाही या सोपा व्हाय मग बरोबर काय हलता समजता. आता खालती गेला ना जमीन हलता. मी तसं हलात आहे, मी कसं हलतलय? जमीन हलता. त्या लहू नायकान माझ्या कृपा केल्या, येता येता दिल्या, बरा केल्या, माझो खर्च वाचलो. पण असा कसा आज घराचा दार बंद किती? ह्या बायल माणसा कितकेदा मी सांगलाय, अगो माझ्या घराचा दार सदान कदा उघडा व्हाया, माझ्या गावकराचा घर कोण ना कोण हय येतो लो, दार बंद बघल्यान का पडतान जातो लो. ह्याका कधी सांगलाला ऐकाचा नाही. दार बंद केल्यान का त्याच्या काकीकडे जाऊन बसताला, पानाक चुनो लायताला, इड तोंडात मारताला आणि फुटू फुटू करीत बसला. थंयसून उठला का त्या वहिनीकडे गेला. एका गजालीशिवाय धंदो नाही, दार कधी उघडा नाही.
आधी या घरात असा का साथ घालून तरी बघतोय, आतला तर बारा असा, नाहीतर ह्याचा आज खुर्दोच करून टाकतो. ह्याका सांगान सांगान बघलं, हे ऐकला नाही. वाचन
आमचा तरांग इला तरांग.
वाचन
नागोबा घालता नागोबा दारात.
इतको मायेन आणि प्रेमान हात घातलोय ह्या बालमांचा काय असा दार उघडूचा तर नाही, पण योग तरी व्हाया काय नाही. ह्या असा येवचा ना, ह्याका जसो रोज साथ घालतोय तसो साथ घातलाय का बघा कसा येता आता. घारी सारख्या तुला, घारी सारख्या.
लात मार.
गो वाजग्या झालो सत्याला तो दार उघड.
किती मामाटतात हो?
काय मी बाप मारतोय?
किती मामाटतात?
अगो तुका कितकेदा सांगलंय दार बंद ठेवू नको, तरी दार बंद करून घरात बसलोय, दार उघडतो नको. तुझं सक्को घो बाहेर इलो, दार उघड.
होय तर सक्को लोक तुला असतात.
माका काय माहिती नाही, मी तुझं सक्को घो बाहेर इलाय, दार उघड.
ढकलून पुढे या.
काय ढकलून पुढे या? कोणाक सांगलाय का तू? माका ढकलूक तोल नाही, तूच उघड.
रोज मी उघडताय, मग तुम्ही उघडा.
माका उघडूक जमाचा नाही, बरे मी सांगताय दार उघड.
म्या उघडूच नाही.
तुझे मारी मी उघडूच नाही, ह्या तू माका सांगतोय? तुका वाटला काय? ह्या वाजग्याक ते ओळखाक नाही ते समजलं. दार उघडूच नाही, नको उघडू. कसा उघडणार नाही तर मी बघतोय, मी उघडतलय.
आणखी होई.
ए बाबा, का दार उघडूचा मदत कर.
आणखी होई.
ये होतोय ये होतोय माझो बाबा सोनो माझो ये ये आणि दार पेटून घाल.
ये पांड्या, मेरा नानाचा बोंडो पडलो, घेऊन ये.
वशात तुझ्या तोंडावर पडला तर अगो मी पडलोय आणि तू नारळाचं बोंड पडलं सांगतोय.
वास पडला तोंडार आमच्या.
वाटग्या उठे म्हण. उठे पण आणखी ते काही की.
ए बाबा मदत कर रे, दार पेटूचा आउट दे होतंय, ये होतो ये होतो घाल पेटून घाल.
अगं देवा, वास पडली ह्यांच्या तोंडाची. ओ भावाजीनो, ओ ओ असे काय ते? उठा गो. वास पडली तोंडात ह्यांच्या. ओ उठा, ओ उठा, कमाडी घालून राही सर. उठा उठा. अरे उठण्याचं किती घेऊया इतक्या.
कोणाक सांगते सूट नाही होणार? हा माका सांगतोय तू?
उठा, उभे राहा.
अगो वायजा मी उठता नाही, बरोबर उठता नाही.
वास पडली तोंडात तुमच्या. तुम्हाला कितक्यांदा सांगलंय हो, आपणाक जमणार नाही, कमी घ्यावया.
काय हो येऊन जाऊन माझा घ्यावचा काढू नको, ऐकलंय?
किती काढू नको, किती काढू नको.
मी घेतोय, मी घेतोय, तुझ्या बापाशीचा काय होता?
माझ्या बापाशी काढू नका. हा ठेवतोय
मी माझ्या पैशाचा घेतोय, माझ्या पैशाचा घेतोय आणि माका दिनारे गावतात.
काय
हे बघ लवू नायकान दिले, हे बघ स्वप्नाचं परत घेऊन आणल्या, लवू नायकान दिले,
काय दिनाले खूप गावतले.
स्वप्नाचं परत घेऊन दिले.
पण पडासा घेता न्हय समजला मा.
तो माझो प्रश्न, तितक्या घेवचा काय करूचा मी ठरयतलोय.
माका सांगा, घेतात तर घेतात, पाणी घालून तरी घ्या मग.
ग ती माका शिकयतले घेवचा, माका शिकायचं नाही. तू पाणी घालून घेऊक सांगत, तुका काय कळता?
काय
अगं पाणी घालून घेतला का पचपचीत लाग, पाणी शिवाय घेतला का कसा कडक खालती लाग.
पचपचीत लागता तर पचपचीत लागता. आमचं संसार तर पचपचीत मळमळ त्याचा काय
संसाराचा संसाराचा कोणाक सांगतोय?
तुमच्या सांगताय.
माका सांगतोय? अगो माझो संसार कसलो झालो, कसलो होतो?
कसलो कसलो होतो
अगो राशीचे राशी होते, राशीचे राशी होते. दार भरान घर होता होता ना, घर भरान दार होता होता.
काय? हा हा जी बुलाटना नाही आता.
अगो राशीच्या राशी होते, अगो हो राशीच्या राशी होते.
राशीच्या राशी होते, राशीच्या राशी होते.
ती येईल ती ग सगळे घुशी होते.
कसले राशी? सगळे घुशी होते, घुशी. मी आज बाजू केलं काय राशी?
अगो ती येईल, माझं सगळं सत्यानाश केलाय.
मी सत्यानाश केलं
होता नाही होता त्या खडेच्या खडे गेला.
काय?
म्हणजे म्या पाय पुसा, म्या पाय पुसा,
या पाय पुसा, या इलाचा पाय पुसा होणार माझ्या सवाला.
दक्षिण पाय पुसा, पाय पुसा म्हणजे तुमचं काय पुसलंय म्या? तुमचा काय पुसलंय?
काय पुसलं? अगं माझा होता नाही होता तर तुझ्यामुळे गेला.
होय
लगीन जायच्या आधी माझा कसा सगळा भरलेला होता.
होय तर भरलेला होता.
या इलय आणि या गियाक जाऊक सुरुवात झाली.
घरभरान दार हवा होता. काय सांगतात तुम्ही? ह्या मात्र अगदी खरा बोलले. यांचा घरभरान दार हवा होता. म्या
अगो मी खोटा केव्हाच बोलणार नाही.
ह्या म्या बघलोय लगीन झाला ना तेव्हा मी त्याच्या पहिल्याच पावसात बघलोय.
काय बघलय, काय बघलय?
घडघडात पाऊस लागलो. आमचा घर खरे आता डोंगराच्या मुळात. डोंगरावरून घळघळात पाणी इला, पुढल्या घरात शिरला, पाटल्या घरात बाहेर पडला.
अगो बरा झाला, पुढल्या दारात शिरण पाटल्या दारात बाहेर पडला म्हणून बरा झाला. मधी तुमान राहिला तर घर पडताला होता.
होय तर सांगतात माका तुमच्या लगेच काय मला सत्यानाश झालो समजला मा.
हो तुझा सत्कार झाला.
ह्या या हळकुणाच्या आणि शळकून बांधलाय म्या.
हो काय तरी उलशी सांगान ते तुका मी चौकूट आणि ती हळकूट.
किती म्हणा नको, किती म्हणा नको, तुम्ही शळकून या बघा, तुम्ही येऊन जा माका दोष या करता मा.
काय हो
तुमच्या दारात मिया जाऊन याव तर तुमचं बापूस गेलो तो पुढारी गेलो शरद चव्हाण.
तो कोण गेलो? हो ते आहे का माका सांगा नको. शरद चव्हाण गेलो हे गेलो होणार. अगं तुझा बापूसच माझ्याकडे कितके राहिलो.
होय तर
माझ्या दाराचं हुमरो धरय धरय धरयल्यान माती सगळी खरडून आल्यान.
तुमच्या दारात पण उमरो होतो.
हुमरो नाही होतो, हुमरो नाही होतो.
उमरो होतो. हो त्या परबांच्या कारकिर्दीचा सकाळी हाडून सांगितलं दारा समजला बा.
अगं पण त्या स्वतःचा झाला ते हुमरो नाही ठेवलंय मामी.
होय तर सांगतात माका.
अगं त्याच सकाट असून मागवंडावून भितून इल्लय आणि आता सकाटान म्हणतय काय
होय तर. आणि ह्या बघा तुमचो बापूस इंदलो माझ्या दारा समजला मा. येऊन येऊन हुमऱ्याची माती ह्या माझ्या आणि हो दोंडो माझ्या गळ्यात बांधले.
माझ्या माझ्या बापाशी तुझ्या उमऱ्याची माती गेल्या गो.
तर तर काय
माका ते सारखा माझ्या बापाशी तर जर सांगशी, माझ्या बापाशी जर बोलशी तुका शिल्लक ठेवचंय ना.
इथे काढू नको. तुमच्या बापाशी पाव सत्यानाश केला समजला मा त्या मधून.
माझ्या माझ्या बापाशी
काय बघू इलो काका तो आणि आता आणि येतो मोठं फेटो बारान बघू इलो नंदी बरा नटान थटान.
हा
फेटो बारान माका बघू इल्लो काय
गो. फेट्याचा तुका काय कळता?
काय हा फेट्याचा
फेट्याचा तुका काय कळता?
काय काय असा काय फेट्याचा तर
माझ्या फेट्याचा सांगतोय, माझ्या बापाशीच्या फेट्याचा सांगतोय. अगो हे फेटो म्हणजे काय तुका कळता नाही, मी सांगतोय ऐक.
काय
अगं हो जो फेटो असो फेटो असो तसो नाही, मानाचो फेटो, मानाचो गावकार के तो मानाचो फेटो, मानाचो फेटो.
कसलो कसलो फेटो? मानाचो फेटो. ह्यो ह्यो मानाचो फेटो.
अगं होय मानाचो फेटो.
कसलो मानाचो फेटो? तुमचो यावरच खोटो सांगतात मानाचो फेटो म्हणून माका.
काय माझो व्यवहार खोटो?
तर
अगो माझो व्यवहार खोटो होणार मी तुका गावलय गावकाराचो बेटो.
काय गावकराचो बेटो?
हम्म हम्म गावकाराचो बेटो.
गावकराचो बेटो कसलो गावकराचो बेटो? त्याच्या कुत्र्याचो पेटो बरा होतो.
हो तू माका
काय करता रे आता?
ठेवून नाही तुका बघून बघून वेचलंय.
ये
पण तुका वाटला काय?
तू अंगात थांबलो ये
कमाल माणूस
माका दाखवतो ते चालू.
तुझं पूर्ण करून टाकलंय.
गेले काय काय? ओ घरवाल्यानू, ओ घरवाल्यानू, अरे देवा रे देवा, माझो घरवाला टाकलो रे टाकलो. बाबाजी धावा हो. असोच असोच
एका बाब मारतोय गो. काय झालं तुझा?
बापूस मेला तुमचं दोनदा म्हणा बाप मारतो या.
बापूस माझो केव्हाच मेलो आणि ती आता रडताय की त्या वाईट ढुकारलंय तुका बघवत नाही. याला बक्षीस तेव्हा आरळ निसती वाईट ढुकण्यात सुद्धा दिना नाही.
उतारल्या उतारला काय काय पडल्याबरोबर उतारला तुमचा.
काय उतारला? कोणचा उतारला? काय उतारला? वाईट ढुकारलेला हय मिया. तुझी वाट बघ बघ बघला आणि केव्हा डोळा लागलो माका समजाकच नाही.
होय तो डोळो लागलो तुमचो. काय हो दिसतात ख
ती वाट पाणी ओतले असताना उठवच्या
होय मी पाणी उचलं बघ जरा. अरे रे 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 देवा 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 देवा, कितक्यांदा सांगलं तुका जरा कमी घ्या म्हणा.
काय झाला काय तुका?
आता कुत्र्या बाबा काय सगळं कुत्र्या.
हो कुत्र्यांना तुला घामाचा वाज असतो तो.
होय तर खरी घटना खंय पडला रे, खंय पडला कुत्र्यान काम काढलं तुमचा एकदा.
त्या सांगताय त्याच खरा गो.
काय हो
केव्हा काय करून गेलो काय समजाकच नाही.
माका सांगा, सकाळी उठा बाहेर पडान गेल्यात तुम्हाला काय सांगलेलं?
काय होय तर काय सांगलेलं?
आज यात तरी गिऱ्हाईक घेऊन या म्हणा.
हो त्याच्याचसाठी गेलो.
इतके आणल्यात.
अगो मी ह्या वाटेन जाता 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 लवू नाही गावलो. त्याच्या अंगडा गाजाली करीत करीत पुढे सरलोय तो जाग्यावर पोचलोय.
ह्या बघा तुमच्या काही घावता नाही. कोण वाटेत गावलो का तुमच्या बरोबर जातात.
गो हायता सांगा नको. आतापर्यंत मीच सगळा काय बघताय, मीच सगळा करताय. जाऊचा घरात जावा अरे
तुम्ही आज पण घरात जावा, आज मी तरी खायला वाटतात. यात तरी गिऱ्हाईक हात शोधून जातं बघा. खबर जामा तुम्ही घरात नाही खायचं बघा, मी जातोय.
खायला वाटात ती आधी माका एक सांग गिराईक शोधूक जाताय का गाव धरूक जाताय?
या गाव घेऊन काम शिकायला भेटतोय का? थांबा, तुम्ही घरात नाही बघा.
बघूया काय काय कोणता घेऊन ये बघताय. माका घर सांभाळू सांगत बघ तुझ्यापेक्षा घर मी कसा सांभाळतोय. ह्या आता कोणाक घेऊन येता तर माका बघूचा.
देवा, काय करताला पोराचा अजून ते पत्तो नाही, सगळ्यांना काही विचारलं पण जाता सांगता आमका ठाऊक नाही म्हणान. पण वाटेत ते गावले माका बिचारे राहुल परब नातू राहुल परबानी 50 रुपये दिले आणि म्हातारे पान सुपारी ठेव म्हणून सांगल्यानी. देवा त्यांचा बारा कर, त्यांच्याकडे माझा बारा कर रे माझ्या बाबा. तसेच एक नाट्यप्रेमी आमचे मित्र संतोष तेंडुलकर यांनी 50 रुपये दिल्यानी. देवा त्यांचा सगळ्यांचा बारा कर रे माझ्या बाबा. आणि त्यांच्याबरोबर माझा बारा कर, पण कसा बारा होता या पोर नाही इला तर म्हणून वाट बघतोय बिचारा वाटेत गेला. सगळी बघण्या सांगतो आमका ठाऊक नाही म्हणून खरी बघताना वाटेत गेला नखरे करता नखरे. जे बोगस झालो ना काहीतरी बोलतलं म्हणा नाही का तुका लाज नाही वाटत, सरम नाही वाटत तुका? ते नखरे करून माका दाखवतो डोळे पांढरे करून. हा केव्हा गेलेलं तू माका सांग, जाऊ नको मला सांग. अगो आधी बघ बघ कसा भूतासारखे दिसतोस का समजला. कोणीतरी तोंड बघल्याने मान लहान पोर गेला तो भीताला तुका लाज नाही वाटत? जाऊ नको म्हणून सांगत होते ना. आता काय तुका झाला काय कोमी लोकी काय का? हो बरा वा असो दांडो ते डोळे करून दाखवशील ना तर असो दांडो घालीन डोळ्यात समजलं ना. तुका काय वाटलं मी तुका ओळखत नाही? अशी नाटकं करून माका दाखवत घबरावासाठी. घबरावाचं ना माका दाखवतस की अजून काय बोल बोल वरा काय कोणाचा गो दांडो घालतो रे कपाळावर समजलं ना. नाही बोललंस तर काय गो होतच की अजून होतच. चकली घालून दाखवू नको माका समजलं ना. सांगून ठेवतोय डोळ्यात बोटा घालीन हते डोळे माका करून दाखवशील तर समजलं ना. सांगून ठेवतोय तुका. मन मोडून कोणाक दाखवतं लाज नाही वाटत तुका म्हाताऱ्या माणसाक दांडो घालीन माका बी येवतं, माका बी येवतं, होय माका बी येवतं. बाबा देवाले देवाले धावाले माझ्या हो बरा कोण कोण
नीट तरी आता सरळ गो. तुझं काहीतरी टाकलं ना कोणीतरी
असं कसं आला
कोणतरी येता.
माझा पोर माका नखरे करून ना दाखवी होता. तू माझ्या काहीतरी डसला माका वाटता, नाही तर आतापर्यंत कधी माझी नरडी धरूक नाही झाला. अरे देवा, आता काय रे करू, शेजारी तरी कोण येतले? माका वाटतं आता जर उठला आणि माझी नरडी धरल्यानंतर मग मी येलय कर्मात. असं करू पाया शेजाऱ्यांका बोलू ना, हालूच्या अगोदर ह्याचे हात बीत बांधून ठेवू पाहिजे, मग उठला.
कोण आहे रे? राजा.
आता काय, आता उठला तर नरडी तरी माझी धरूचा नाही. आणि आता उठला काय निघला माका वाटता, निघला असा निघला. हे खबर काय करतो ना, बांधलेला असस, बांधलेला असस सामान नामा. आता उठा नको, निघलेलं तसा निदान राहू, निदान राहू. अरे उठा नको सांगते तरी उठता या. आता दांडो मारतलंय कपाळा, दांडो मारतलंय, उठे बस नाही तर गो पया गो मारता हे बस म्हणून सांगते. बस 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 आता बस बस बस. काय करता आता मग सांगा.
म्हातारे नातीक खेळते काय गे?
वय वय नातीक खेळवतोय, नातीक मी खेळवतोय, नात माका खेळवता ना मारलं.
म्हातारी चौताळली
हा चौताळतलंय, बरोबर चौताळतलंय. काय गो तुका काय मजा वाटता? मी रडतय माझ्या कर्मात आणि तू माका विचारू केलंस नातीक खेळवतोय काय म्हणा. कोण गो तू माका विचारणारा?
काय?
कोण तू?
हो गे बाहे, माका वळखाक नाही त्या.
कधी बघलं येत नाही तो ओळखतलंय कसा.
ओके काय सांगतोय म्हातारे?
खडे खडे माया तुझ्या खडे तुम्ही
चार गावात लोक माका वळखतात, त्या वळखतात नाही.
चार गावात ओळखत जाती, आमच्या गावात आम्ही काही ओळखतो.
काय सांगतोय काय? वासंती मगे, वासंती म्या गो माझा वजराटी
खडेच वासंती तू मयार खडे तुझा वज्रटता तू?
हो.
अरे देवा, मी आडेलचा मग.
काय सांगतोय का?
होय तर.
मग आम्ही शिबे वैरी मगे.
हो, आडेलचा, मी आडेलचा आणि तू वज्राटचा.
हो.
माझ्या वाचा चढू काय गो तू?
ओगे बाये, माझ्या बापाशी का ओळखत?
हा, अगो माझ्या तोंडातूनच पडलंस तू.
सांगतोय का?
होय तर, अगो तुझ्यासारखंच होतो तुझा बापूस.
होय तर.
होय.
कशी कशी ओळखते बाबा गे?
तुझो बापूस गरीब होतो तेव्हा ना आमच्याकडे यायचो का शेरभर तांदूळ देऊ का बांधली.
हो. हा, तांदूळ नेऊ गे काय?
हा गो, पण मी म्हणते माझ्या बाग दोन चाडू मग.
हो, मी नानग्या
मग तू तू लहानग्यानी मोठा.
शेवंती.
हो, तेव्हाच मी म्हणते दोन बघले नानो नानो असते होता.
हो. होय होय, दोन होतो आम्ही.
आणि मग गो मी काय म्हणतो, तुझे मोठे बहिणीन ती भानगड केली आणि ती मिटवला.
काय काय काय
ती शेजारी आवडा भानगड झाली ती
वास पडली तोंडात हिच्या.
काय केलं आता मग? मी काय म्हणतोय, त्या लगीन त्यांचा करून देऊ भया होता.
तुका काय कळत असा?
आपुलकीने केलं इतकी भांडतं काय अंगार किती येतं
ओगे आरडा नको, लोक ऐकतो ना.
लोकांचे, सगळ्या लोकांका ठाव काय भानगड केल्या.
अगं माझ्या मायराक ठाऊक असा, हय कोण माहित नाही असा.
गो माहेरच्यांका सुद्धा सगळे सगळ्यांका ठाऊक असा, सगळे लोक बोलत नाही त्या वक्ता.
म्हातारी तोंड. अगे आरडा नको, आरडा नको.
किती
माझी लाट चालली आमच्या गावात.
आता लाईट गेली आणखी किती जाते. मी काय म्हणतो, असली पोरं नाही झालेली बरी, समजलंच ना?
वास पडली.
म्हणून माका रागात असल्या पोरांतो. आता आमची सुद्धा पोरं असत अशी शी
झप मारून आणि होई नाही. अगे म्हातारे ओगी राव काय घेशील?
ते माझे माऊली मी
तोंड बंद कर.
तसा नाही तुका वाईट वाटता. त्यांना काय करू काय होता, लोकांका बोला न्याय करण्यापेक्षा त्यांचा लगीन लावून देऊ काय होता. ह्या तर बरोबर की ना?
अगे बाया ओगी राव गे.
माझ्या आवशी तुका जर राग येता ना तर मी बोलातही नाही, समजला ना? पण आपल्या आपुलकीची माणसं म्हणानी केले त्याचा काय झाला मग?
आता दाखल मुटकं मारते धरून
आता घरातच हा काय झालं?
येऊ दे आणलेली.
जीव दिले बरा केल्या. असली पोरा जिती राहण्यापेक्षा मेलेलीच बरी, समजला ना? आता माझ्यावर समजला.
दोनोही खंय दिसणार नाही कपाळात.
दोन
त्याचं तोंड बंद कर, तोंड बंद कर.
नाही आवशी नाही मी बोलत, समजला ना? नाही बोलत. बोललोय तुका राग गेलो, राग धरू नको, समजला ना?
वगैरे आता त्या बघल्या ओळखाल ना?
काय माका वळखाक नाही तू?
हो.
काय माणूस असस काय कोण असस तू? माका वळखाक नाही. अगं मी जाते तरी सगळे सगळे गाव माका वळखतात आणि तू सांगतो वळखाक नाही म्हणून कमाल झाली.
ना. काय सांगतोय? अगे मी आजच बघले तुका.
तू मी सांगते, हे वाटेन सरळ गेलंस ना, काय पुढे वडापासून अशी वाट खाली गेली हा, थंय गेलंस ना काय थंयच माझ्या नावाची एक पाटी लावलेली आहे
होय होय हा होय होय, या थडग्या बांधला ना तिथं.
थडग्याचा गावकाराचा.
आणि ती बाजूक जागा ठेवली नाही, ती गावकरी नेली काय ते का थंयसर घातलेली म्हणा.
जागा पोतो उठली आता.
तर मी काय म्हणतोय, थंयसर माझं नावाची पाटी असा.
काय नावाची पाटी
होय, शांताबाई, शांताबाई, शांताबाई निवास.
शांत शांताबाई किती ऐकलं ऐकलं नाव ऐकलं.
हा, शांताबाई निवास, निवास नाही. हा हा हा.
निवास निवास म्हातारे ह्या का
माझ्या मावले सांगतो या काय म्हणा, तेकाच मगासपासून मी रडतय ना, माझी नात ती.
नात तुझी अगं बाई त्याला बांधलं किती काय झाला?
वय तर बांधले काय सांगा, माका सांगल्या रानात जाते मैत्रीण मागणार, रानात गेला आणि काहीतरी बियाला ना काय डसला त्याका.
अगे बाई भियाला ह्या.
हा म्हणा नरडी धारता मनात बांधून ठेवलंय त्याका.
अगे बाई
तू माका सांगतो नाती खेळवतो काय म्हणून, नात तुका खेळवतो
खुळी कशी त्या बाबा खुळी कशी तू कोण सांगत ना?
नाही.
अगे असली भूता कोण कोणा काय लागतं ना माझ्या देवीचा वरा देवीचा देवीचा वरा माझ्या
हा हा त्याला कसं त्याका
नेतो रे कसा म्हणजे ते तुझं घर बंद कर आणि ये.
घर बंद करून येतं का? माका सांग, माझ्या घरात एकटा माणूस मी समजला ना, घरात माझ्या काय काय आहे तुका ठाऊक असा?
येतो येतो
कोंबडी असत, बाबू बापू मेलो नाना असताना ह्या
कोंबडी
कोंबडी असत. आणि आता बरोबर एक मोठो येतो कोंबो झालो होय तर काहीतरी केलं नाही, कोल्या बाबल्या खाल्यान तर काय करतलं बरं, त्याका ढाकून ठेवून ये बकऱ्याचा पोरा, बकरे पण होतो.
कोंबया बकऱ्याचा बकरे बाळतो.
मग काय करतलं, ह्या पोरासाठी सगळा माका करू लागला.
माका सांग तुका ह्या पोर अधिक हा का कोंबडी कुत्री तुका अधिक असत?
माका पोर अधिक आपण त्या बकऱ्याचा नाही काय करू कोंबड्यांचा
त्या कोंबड्यान ए बाबू म्हाताऱ्याची कोंबड्या झाकून घालशील मा हा सांगले का?
त्याका तो बरोबर निवडलं सांगा.
हो या
जाऊ नाही ह्यो कोंबडा ढापून नाही माझी कोंबडी कापून खाल्ली.
म्हातारे आवडत केलं बघ तरी घरी आणि घेऊन जाऊया होडी बांधलंय ती मा काय काय किती
होय ते माझ्या मावले पुढे पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको, तुका ठाऊक नाही.
काय करताला?
नरडी जरी नरडी
होय या अगे असली इतकी भूताने अशी उचलून टाकले केसात धरून समजलात मा माका बी येत हा.
केसाकच धरून टाकलं ना, सांगते जाऊ नको म्हणून तरी ऐकत नाही या बाई माणूस.
होय तर अगं होडे बघ गो बाय होडे आजे पोर मग फुकट गेला. Go bye go bye
जाऊ नको म्हणून सांगते की माझ्या मावले जाऊ नको. एका तरी काय सांगताला
go bye चल जाऊया चल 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 जाऊया चल घराकडे जाऊया. तुका बरा जाऊचा मा काय चल जाऊया. अगं चल.
जाऊ नको म्हणून सांगते तर पुन्हा पुन्हा जातो.
वास पडली तुझ्या तोंडावरती.
मी काय करू?
दांडो काय घालतो?
दांडो खाली घातलं. तुका सांगते जाऊ नको जाऊ नको म्हणा, तर त्याच्या मला गेलंच ना. सांगता माका हजार बावडी तुका सांगले जाऊ नको पुढे म्हणा. काय करताल आता?
दांडो घालता तुका दांडो सांभाळायला नाही.
दांडो कसं सांभाळतं हातातलो? तुका तुका सांग बघ करून त्या खडे धावतो आता.
धरते का तर?
माझी टकली गेली तुझ्या ढंगात.
चल
बोलू नको.
चल का? हो चल म्हातारे, तुझ्या गेल्या मी आवडते, माझ्या ती आवड.
माणूस असत काय कोण असत?
काय करतोय का म्हातारे? कधी दांडो घालतोय,
तुका सांगते वर वर म्हणा जोरात तिच्या वरत
कधी दांडो घालता, कधी टकली घालता, काय चालला का तुझा?
काय टकली मी या केलंय
तर काय झाला
तुका समजत नाही. सरळ उभ्या राहायचा तू असा किती राहतो
तुझ्या तोंडावरती?
मग
धरते का? चल
बोल.
चल.